नमस्कार. आज दिनांक आठ सात दोन हजार चोवीस वार सोमवार, के डी चौधरी डाळिंब कोर्ट यार्ड इंदापूर या ठिकाणाहून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. परवा आपल्या पेढीचं, इंदापूर या ठिकाणच्या पेढीचं आपण रिओपनिंग केलं. त्याच्यामध्ये साधारणतः दोनशे अडीचशे कॅरेटची आवक पाहायला मिळाली. काल रविवार असल्या कारणानं मार्केट बंद होतं. आज सोमवार, आज साधारणतः सहाशे ते साडेसहाशे कॅरेट आवक या ठिकाणी शेतकऱ्यांची आज आपल्या पेढीवरती पाहायला मिळाली. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे माल होते. पावसाचं वातावरण आहे, ठिकठिकाणी भाग बदलून पाऊस रिमझिम पडतोय, कुठं चांगल्या प्रमाणात कमी जास्त प्रमाणात पडत असल्यामुळं डॅमेज असेल किंवा पंक्चर माल असेल किंवा डागी असेल किंवा खरडा असेल, थ्रिप्सचा माल असेल, असे वरवरचे काही पण प्रमाणात माल होते. त्यानंतर चांगलेही माल या ठिकाणी आज आम्हाला पाहायला मिळाले. त्याच्यामध्ये हायेस्ट एकशे वीस रुपयापर्यंत आज आज आपल्याला पाहायला मिळाला आणि चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांचा खरं तर ह्या ह्या नवीन ह्या वर्षीसुद्धा शेतकऱ्यांचा आम्हाला पाहायला मिळतोय. खूप आनंद वाटतो आणि अशा ह्या आनंदामुळं, शेतकऱ्यांच्या समाधानामुळं एक स्फूर्ती निर्माण होते आणि चांगला जोश या ठिकाणी काम करायचा पुन्हा एकदा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आज आपण शेतकऱ्यांचे अनुभव या ठिकाणी जे आहेत ते त्यांचा आपण अनुभव या ठिकाणी विचारणार आहोत. त्याच्यामध्ये प्रथमतः आपण यावं. नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव प्रथमतः सांगा आणि आपण किती दिवस झाले या ठिकाणी येत आहे आणि आपली बाग त्याच्याविषयी थोडं सांगा आणि आजचा आणलेला माल आणि तुम्हाला मिळालेला अनुभव याबद्दल थोडंसं शेतकऱ्यांना माहिती द्या.
हं. हां. मी विक्रम निवृत्ती गलांडे, गलांडवाडी नंबर दोन. मी तीन वर्ष झाले गेले यांच्याकडे माल आणतो आणि ह्या वेळेस आत्ता एक्कावन्न कॅरेट आणले होते. बऱ्यापैकी चांगला रेट मिळाला आणि चांगलं वाटलं.
म्हणजे आपला माल कशा स्वरूपाचा होता आजचा जो आहे?
रिजेक्शन म्हटलं होतं.
रिजेक्शन म्हणजे आपण जागेवरती याच्या अगोदर दिलेला आहे, म्हणजे बाग लवकर बाहेर होता तुमचा, ठीक आहे.
दिलेला आहे. हां. हां, हां.
पण आता तुम्ही रिजेक्शनचा जो माल आणला होता, तो जागेवरती जो नेला आणि त्याच्या मागचा जो राहिला होता त्याच्याबद्दलची जी अपेक्षा मनामध्ये होती, जी ज्या पद्धतीने तुम्ही जागेवरती रेट तुम्हाला मिळाला आणि मागील मालाचा जो अपेक्षित रेट तुमच्या मनामध्ये होता आणि आणल्याच्या नंतर ह्या ह्याच्यामधलं थोडं सांगा मला की कसं राहिलं ते विषय, की
हां. हं, हं. चांगली मिळाली. हं. हां. नाही, चांगला रेट मिळाला तसा. म्हणजे मग घरी मागितला होता बास साठ रुपयाने असा, आणि हा असा आता मी बघितलं कॅल्क्युलेशन करून बासष्ट रुपये त्र्याऐंशी पैसे पडलं, म्हणजे असं
म्हणजे तुम्हाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे या ठिकाणी रेट मिळालेला आहे.
रेट मिळाला. हां, हां.
आता साधारणतः थोडंसं अजून एक पंधरा वीस तारखेच्या नंतर एक चांगली ग्रीप या ठिकाणी असा एक रिपोर्ट आहे की ज्यामध्ये मार्केट ही सुधारणार आहे.
हं.
आता थोडं कमी जास्त प्रमाणामध्ये पाऊस आहे, पालख्या आहेत, अडचणी आहेत, बाकीच्या काही, त्याच्यामुळे हळूहळू ह्या गोष्टी जी आहेत त्यामध्ये रेटमध्ये सुधारणा आपल्याला पाहायला मिळणार आहे साधारण.
हां. हं, हं. हं. हो.
आता गेले तीन वर्ष झालं तुम्ही येत आहे याच्यामध्ये, मागच्या वर्षी तुम्ही आले होते का?
हो. आलतो.
मागच्या वर्षीचा अनुभव आणि ह्या वर्षीचा अनुभव यात काय बदल थोडासा काय चांगला वाईट काय वाटतंय?
नाही, आता आता फ्रेशमध्ये चालू झालं आहे, चांगलं वाटलं. हं.
पहिल्यांदाच म्हणजे आता चालू झाल्यामुळं.
व्यापारी वर्ग तुम्हाला पाहायला मिळाला, म्हणजे माल आता समजा सहाशे कॅरेट आहे किंवा दोनशे कॅरेटापासून आता सहाशे कॅरेट आज आलेला आहे, त्याच्यामध्ये मग दोन चार व्यापारी दिसले तुम्हाला का असं एकदम म्हणजे स सर्व साधारणतः दहा पंधरा व्यापारी होते, सगळ्याच व्यापाऱ्यांनी चांगला उत्साह तुम्हाला पाहायला मिळाला प्रत्येक मालाला, म्हणजे डॅमेजपासून फार चांगल्या टॉप लेवलच्या मालापर्यंत तुम्हाला ग्राहक दिसले या ठिकाणी, म्हणजे उत्साह वाटला का आपला
हो, मिळाला. हां. दहा पंधरा होते ते. हो, पाहिला चांगला होता. हा. चांगल्या. हो, दिसले दिसले. हा. उत्साह वाटला चांगले.
जे काय ते खरं आहे.
हो हो, मग काय. आहे आहे.
तुम्ही एकंदरीत समाधानी आहात त्या ह्याच्यामध्ये?
हो, आहे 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 समाधानी.
हो, मला असं वाटतंय तुम्ही यावं.